शिरोळ तालुक्यात वळीव पावसाची दमदार हजेरी. हेरवाडच्या आठवडी बाजारात व्यापारी, भाजी विक्रेते आणि ग्राहकांची तारांबळ. शिरोळ तालुक्यात अनेक ठिकाणी मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास वळीव पावसाने दमदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांना सुखद धक्का दिला. हेरवाडच्या आठवडी बाजारात मात्र व्यापारी, भाजी विक्रेते आणि ग्राहकांची तारांबळ उडा- उडाली. गेल्या अनेक दिवसापासून हवेत उष्मा अधिक जाणवत होता. उष्म्याने नागरिकांच्या अंगाची लाही लाही होऊन जीव कासावीस होत होता. अतिउष्म्यामुळे नागरिक हैराण झाले होते. त्यामुळे एखादा वळीव पाऊस या परिसरात पडावा अशी अपेक्षा नागरिकांची होती. मंगळवारी अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांना सुखद धक्का मिळाला. मंगळवारी सकाळपासूनच हवेत उष्मा अधिक जाणवत होता. ढगाळ वातावरण असूनही उष्मा अधिक असल्यामुळं दुपारच्या वेळी तर रस्ते अक्षरशः ओस पडले होते. सायंकाळी सात नंतर वादळी वाऱ्यासह वळी पावसाने दमदार हजेरी लावली. यामुळे काही काळ हवेत गारवा निर्माण झाला. आज पडलेला पाऊस हा काही पिकांना पोषक ठरला. ऊस, मका, हंगामी भाजीपाला यांना पाऊस पोषक ठरलाय. तर हरभरा, ज्वारी, गव्हाची मळणी झाली असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मिटली होती.